गोरख मसुवाळके, राहणार सुभाषनगर, विंचूर MIDC. कांद्याचा प्लॉट ज्यावेळेस लागवड चालू झाली त्यावेळेस पाऊस चालू झाला. खूप पावसात पाणी वाहत असताना कांदे लावले. त्याच्यानंतर कांद्यांना पीळ मारला होता. मग ते बाबाजी कृषी सेवा केंद्रावाल्यांचे माणसं आले, त्यांना औषधं दिले आम्हाला काही लिहून, आम्ही तिथे जाऊन घेतले, त्यांना सहकार्य केले. ते 2-3 वेळेस प्लॉट आले. नंतर असा प्लॉट आहे, हा 60 दिवसाचा प्लॉट झालाय. ही अशी क्वालिटी आहे कांद्याची 60 दिवसानंतर, ही अशी आहे क्वालिटी. मांडबीड एकदम अशी, हे बघा, काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, पात बीत पाहून घ्या, 60 दिवसाचाच प्लॉट आहे.
ओके.
पहा क्वालिटी काय पाहिजे अजून, औषधाची क्वालिटी वाटतं ना दुबळ का वाटलं ना तुम्हाला उपटताना आहे का दुबळ?
नाही, कांदा एक नंबर.
पातीत पहा आहे का, अशी साईज असल्यावर काय पाहिजे.
बरोबर आहे.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय त्याला माहिती देतात. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.